मोठी गुड न्यूज आहे, मोठी बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता जो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. आता बघू शकता ताईंनो, तुम्ही आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय माहिती दिली आहे. तर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तर रक्कम वाढणार आहे आणि तब्बल चौदाशे कोटी रुपये पूरक मागणींसह विधानसभेत मंजुरी देण्यात आलेली आहे. बघा, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री बळीराजा योजना यासारख्या प्रमुख योजनांसाठी तर राज्य सरकारने मोठ्या प्रमाणावर जे कोटी रुपये मंजूर करण्यात आहे, तेहतीस कोटीच्या वरती पैसे मंजूर करण्यात आलेले आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर बघा ताईंनो, काय माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनांमुळे लाडकी बहीण योजना जी आहे ती पुढेही कायम सुरू राहणार आहे. निश्चित झाले आहे की पुरवणी मागण्यांमध्ये या योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. सरकारमधील मंत्री उदय सामंत यांनी सोळा डिसेंबर रोजी विधानसभेत सादर केलेल्या मागण्या सविस्तर चर्चेनंतर कनिष्ठ सभागृहात मंजूर करण्यात आल्या आहेत. या पूरक मागण्या सुरुवातीच्या अर्थसंकल्पीय तरतुदींव्यतिरिक्त सरकारने विनंती केलेल्या अतिरिक्त निधीसाठी करण्यात आलेल्या आहेत. बघा, तर संपूर्ण माहिती आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर पहिला पॉईंट बघा, मुख्यमंत्री यांनी बघा लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या हप्त्यांची महिला आतुरतेने वाट बघत आहेत. त्यामुळे सर्व महिलांना असं वाटतं की सहावा हप्ता कधी जमा होणार आहेत, एकवीसशे रुपये कधी जमा होणार आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय माहिती दिलेली आहे तर बघू शकता तुम्ही पुढे की ताईंना तर लाडकी बहीण योजनेचे निकष बदललेले नाहीत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्याही प्रकारे नियमांमध्ये बदल करण्यात आलेले नाहीत, जसे अगोदर होते तसेच नियम आता झालेले आहेत. परंतु बघू शकता तुम्ही की काही कारणास्तव तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यातील पात्र महिलांना प्रत्येकी साडेसात हजार रुपये निधी सरकारकडून देण्यात आलेला आहे. बघा, आतापर्यंत तुम्हाला पाच पाच हप्ते जमा झालेले आहेत, साडेसात हजार म्हणजे पंधराशे, एक वेळेस दोन हजार दिलेले होते दिवाळी बोनस, असे तुम्हाला पाच हप्ते जमा झालेले आहेत. परंतु आता सहावा हप्ता तुम्हाला कधी जमा होणार आहे? सहावा हप्त्याची सर्वांना प्रतीक्षा आहे. सहावा हप्ता एकवीसशे रुपये याप्रमाणे मिळणार आहे का? तर हा पण प्रश्न आहे आणि सर्वांना याची चिंता पडलेली आहे. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा की सहावा हप्त्याची प्रतीक्षा सर्वांना लागली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यातील महिलांना प्रत्येकी साडेसात हजार रुपये निधी देण्यात आलेला आहे. बघा, साडेसात हजार रुपये तुम्हाला निधी देण्यात आलेला आहे. कंटिन्यू पूर्ण बघत चला, साडेसात हजार रुपये निधी.
म्हणजे पाच पाच हप्त्यांचा निधी तुम्हाला जमा करण्यात आलेला आहे. तसेच ताईंना बघू शकता की लवकर जे एकवीसशे रुपये आता हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर बघा लगेचच तुम्हाला आता लवकरच खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आता मंडी मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे तो झालेला आहे. बघा मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, खातेवाटप पण जाहीर झालेलं आहे. आता कोणतंही कारण राहिलेलं नाही आणि लाडक्या बहिणींना लवकरच आम्ही एकवीसशे रुपयेप्रमाणे पैसे जमा करणार आहोत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांनी पण मोठी घोषणा केली आहे, आम्ही लवकरच बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. त्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुम्हाला जे पैसे आहेत ते लवकरच जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका की आम्हाला पैसे येणार आहेत की नाही येणार आहेत. आणि ही योजना आम्ही कायमचं सुरू ठेवणार आहोत, कायम चालू ठेवणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा कायम म्हणजे पाच वर्ष महायुती सरकार जे आहे ते महायुती सरकार तुम्हाला पाच वर्ष ही योजना सुरू ठेवणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका की आम्हाला पैसे मिळणार आहेत किंवा नाहीत. तर बघा डिसेंबर महिन्याचे पैसे आणि जानेवारीचे महिन्याचे पैसे असे एकत्रित पैसेसुद्धा येऊ शकतात तुमचे तीन हजार रुपये डायरेक्ट. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी किंवा चिंता करू नका. अजूनपर्यंत बघा ते एकवीसशे रुपये आहेत ते तरतूद फक्त आश्वासन दिलेले आहेत, त्याची तरतूद काही करण्यात आलेली नाही अजून, परंतु आश्वासनांमुळे तुम्हाला लवकरच पैसे मिळू शकतात खात्यामध्ये, तर पैसे पण जमा होऊ शकतात. तर अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील जास्तीत जास्त बहिणींना लाभ मिळावा ही मोठी युद्ध पातळीवर ही योजना सुरू आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना लाभसुद्धा मिळालेला आहे योजनेमुळे. आणि सर्व बहिणी आता सक्षम होणार आहे, कारण त्यांना महिन्याला डायरेक्ट एकवीसशे रुपये मिळणार आहेत. बघा जे वृद्ध माता आहेत त्यांना दोन हजार रुपये डायरेक्ट करण्यात आलेले आहे. त्यांचे चौदाशे होते, पंधराशे होते, काही पंधराशेवरून त्यांना डायरेक्ट दोन हजार रुपये डायरेक्ट वृद्ध पेन्शनमध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. आणि युवकांसाठी जे आहेत त्यांच्यासाठी पण नवनवीन ते योजना राबवत आहे किंवा जे आता नवीन भरती येणार आहेत ते सुद्धा त्यांच्यासाठी राबवणार आहेत. तर अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर जे आम्ही बोलतो ते करतोच असं उपमुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र सॉरी एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांनी सांगितलेले आहे. अशा पद्धतीने लाडक्या बहिणींना आम्ही लवकरच पैसे जमा करणार आहोत, कारण चौदाशे कोटीची जी तरतूद आहे ती नवीन करण्यात आलेली आहे आणि यामध्ये सर्व बहिणींना आम्ही खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या चॅनलवर रेग्युलर अपडेट, रेग्युलर न्यूज आपल्या चॅनलवर तुम्हाला ले लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.